इयत्ता_पाचवी, विषय परिसराभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे नकाशा आपला सोबती. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, तुमच्या परिसरात असणाऱ्या विविध भूरूपांची यादी करा. भूरूपे दाखवण्याची पद्धत वापरून त्यातील एखादे भूरूप वहीत काढा. आपल्या परिसरातील भूरूपे आहेत डोंगररांगा, बालाघाट डोंगर, महादेव डोंगर, सुळकाईचा डोंगर. मैदान आहे भीमा व सीना नदीचे मैदान. बालमित्रांनो, या ठिकाणी जी भूरूपांची यादी दिलेली आहे ते उदाहरण दाखल आहे. तुम्ही तुमच्या परिसरात असणाऱ्या भूरूपांची योग्य ती यादी तयार करा आणि वहीमध्ये या ठिकाणी बालाघाट डोंगर रांग दिलेली आहे. तुम्ही याप्रमाणे वहीमध्ये एखादे भूरूप वहीत काढण्याचा प्रयत्न करा. प्रश्न 2, खालील दोन वाक्यातील भूरूपदर्शक शब्दांना अधोरेखित करा व त्यासाठी चिन्हे व खुणा तयार करा. यातील प्रश्न अ, सोनाली टकमक डोंगराच्या पलीकडे राहते. या ठिकाणी भूरूपदर्शक शब्द आहे डोंगराच्या. उत्तर, भूरूपदर्शक शब्द डोंगराच्या म्हणजेच डोंगर यासाठी चिन्हे व खुणा उजव्या बाजूला दिलेल्या आहेत. प्रश्न आ, निमेश घारापुरी बेटावर सहलीला गेला आहे. या वाक्यामध्ये भूरूपदर्शक शब्द आहे बेटावर. भूरूपदर्शक शब्द बेटावर म्हणजेच बेट यासाठी चिन्हे व खुणा उजव्या बाजूला दिलेल्या आहेत. प्रश्न 3, खालील घटकांसाठी चिन्हे व खुणा तयार करा. घटक आहेत घर, रुग्णालय, कारखाना, बाग, खेळाचे मैदान, रस्ता, डोंगर, नदी. या सर्व घटकांसाठी चिन्हे व खुणा याप्रमाणे आहेत. सुरुवातीला 1 घर, त्यासाठी त्याच्या पुढे योग्य ती चिन्हे आणि खुणा दर्शवलेल्या आहेत. पुढे रुग्णालय, कारखाना, बाग, खेळाचे मैदान, रस्ता, डोंगर आणि नदी. अशा प्रकारे दिलेल्या घटकाच्या पुढे त्या घटकाच्या चिन्हे व खुणा दिलेल्या आहेत. प्रश्न 4. सोबतचा नकाशा रंगसंगतीच्या आधारे उंची दाखवतो, परंतु त्यातील एक रंगसंगती चुकली आहे. त्या जागी कोणती रंगसंगती योग्य आहे ते नोंदवा. उत्तर, दिलेल्या नकाशातील कमी उंचीचा प्रदेश दर्शवणारी रंगसंगती चुकली आहे. त्या जागी हिरवी रंगसंगती योग्य आहे. धन्यवाद.